हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स सविद्या आत्मरूपा. देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, मने निवृत्तीदासु अवधारी जोजी, मने निवृत्तीदासु अवधारी जोजी. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ भगवान की जय, श्री सद्गुरु माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, सब संतन की जय, लोटांगणे महाराज की जय, टेळे महाराज की जय. आज गणेश जन्मोत्सव निमित्त या गणेश मंदिरामध्ये, हनुमान मंदिरामध्ये उत्सव जो साजरी करण्यात येत आहे, त्यातलीच एक ही प्रवचनरूपी पुष्पमाला एक आपल्यातलाच वारकरी आपल्यातलाच एक लहान बालक थोडक्यात, त्याला आपण सर्वांनी संधी दिली, त्याबद्दल आधी सर्वांचे मनपूर्वक आभार. रामकृष्ण हरी. तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रत्युत्तर माझे उघड ऐका. माऊली या ठिकाणी आपल्याला सावध करून सांगतात, तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रत्युत्तर माझे उघड ऐका. म्हणजे याचा सरळ अर्थ असा होतो, श्री ज्ञानदेव म्हणजे माऊली आपल्या म्हणतात, श्रोते हो, मी जे आता वास्तविक गुरु तत्वाचे निरूपण करणार आहे व अवधानपूर्वक हे ऐका. मी प्रतिज्ञापूर्वक हे उघड सांगतो की तुम्ही एक एक लक्ष या श्रवणाकडे दिले पाहिजे, म्हणजे तुम्ही सर्व सुखाला पात्र व्हाल, असे माऊली आपल्याला इथे सांग सांग सांगत आहे. तरी म्हणजे या सुरुवातीला माऊली आपल्याला काय म्हणतात, तरी तरी म्हणजे काय, कुठलीही गोष्ट समजा मुलं अभ्यास करीत नसतील, त्यांना जर समजा आता परीक्षा जवळ आहे, आता तरी सावध हो, म्हणजे तरी इथून मागचे जे झाले असेल ते झाले, किंवा आपल्या जीवनात आपल्या घरातील असो किंवा बाजूला असो कोणी व्यवस्थित वागत नसेल किंवा व्यसन असेल तरी आपण समजावायचा प्रयत्न करू, आता झालं ते झाले, आता तरी सावध हो, आता तरी या संसाराक नीट सुरळीत करण्याचा प्रयत्न कर. हे झाले संसाराच्या उदाहरण. ह्यात माऊलीला काय सांगायचं आहे, माऊली म्हणतात जीवनभर जर आपण संसार करीत आहोत, म्हणजे ह्या जन्मात करतो ठीक आहे, पण इथून जे मागचे आपले जन्म झाले त्यासुद्धा जन्मात आपण हेच करत आहोत. आत्ता तुमचे जे झाले ते झाले ते ठीक आहे, आता तरी सावध व्हा आणि मी काय म्हणतोय त्याच्याकडे तुम्ही सगळ्यांनी लक्ष द्या. त्याने काय होणार, तरी अवधान म्हणजे तुम्ही जर लक्ष दिलं तरच त्या सुखाला प्राप्त व्हाल. कुठल्या सुखाला, संतांनी सांगितलेलं सुख का आपण जे संसार करतोय त्यातील सुख, हे दोन अर्थ होतात तसे. म्हणजे व्यवहारात बघितलं तर मग सगळे जे आपण प्रपंच करतोय सर्वच, मी माझ्या सकट थोडक्यात, मग ते घर चांगलं असावं, गाडी असावी, सगळं व्यवस्थित असावं, त्याला सामान्य माणसात सुख समजतात. पण संतांना हे सुख नको आहे थोडक्यात. ह्या सुखाला माऊली बोललेले नाहीत. हे सुख कुठलं सुख? पारमार्थिक सुख. तुम्ही आयुष्यभर जे संसार करत आहात त्यातून थोडं अवधान मी काय सांगतोय त्याच्याकडे तुम्ही द्या, तर जे सुख आम्ही जे म्हणतोय ते तुम्हाला कळेल. म्हणजे याच्यात दुसरा अर्थ तुकाराम महाराजांच्या जर हे करायचं, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. म्हणजे तुकाराम महाराजांना कुठलं सुख मिळालं आणि प्राप्त झालं तर देवाचं दर्शन झालं, त्यांना साक्षात्कार झाला. पण ह्यालाच आता सुरुवातीला जर हे सगळं घडायचं असलं तर आपलं थोडक्यात मन आपलं आपल्या ताब्यात पाहिजे किंवा आपण जे म्हणतोय ते मनानं ऐकलं पाहिजे. म्हणजे व्यवहारात कसं चालतं सगळ्यांचं माझ्या सकट, की आपण मनाचं ऐकतो मग चालतो. बाबा मला आज इकडं जायचं आहे किंवा एखादी वस्तू मला दिसली छान की ती घेऊशी वाटते. म्हणजे आधी कुठलीही गोष्ट, एखादी वस्तू मला खाऊशी वाटली तर आधी मन तिकडं जातं की बाबा हे वस्तू आपण खाऊया, तरच माणूस तिथं जातो. तसा माणूस जात नाही. पण हे मन तसं बघितलं तर संसारात ओके, पण परमार्थात ते मन एक मिनिटसुद्धा स्थिर राहू शकत नाही. म्हणजे देवाचं तुम्ही समजा देवपूजेला बसला की देवाचं मूर्ती जर पंढरपूरची आठवायची म्हटलं तर ती जास्त काळ राहू शकत नाही, कारण देव हा मुळात स्थिर आहे, आपलं मन हे अस्थिर आहे. मग स्थिरला अस्थिर चिटकूच शकत नाही थोडक्यात. मग कधी चिकटणार की आपलं मन स्थिर झालं पाहिजे. ह्यालाच माऊलींनी अवधान म्हणलं पाहिजे. म्हणजे तरी अवधान, अवधान याचा अर्थ काय होतो की मन, बुद्धी, आपली जी इंद्रिय आहेत म्हणजे डोळे असो, कान असो, जे काय आपली इंद्रिय आहेत, हातपाय, त्या सर्वांनी एकवटून एकत्र येऊन त्याचं स्मरण किंवा त्याच्यात ध्यानात राहणे, याला माऊलींनी काय म्हणले अवधान. मग तसं ते राहत नाही. आता मन जर कंट्रोल करायला गेलं तर ते कुणाचंच होत नाही.
म्हणजे आम्हाला सुद्धा सुरुवातीला माळ घालताना मग ते ह्याच्यावर हे खाऊसं वाटेल का परत, ते माळ घातलं ते खाऊसं वाटेल का परत, हे कुणाचंच मन आधी ऐकत नाही. ह्याला थोडं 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 त्याला गोडी लावायला लागते. म्हणजे थोडंसं समजा मोठं आपण जरी शेतकरी आपण सगळे पाणी पाजायचं म्हणजे एकदम ते लोट आले की तुंबून नाही चालत, म्हणजे थोडं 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 करूनच ते पाजावं लागतं, तरच ते नंतर ते फुटतं. म्हणजे मनाचं पण हे असंच आहे, त्याला एकदम कंट्रोल करायला गेलं तर ते कुणाचंच ऐकत नाही. मग त्याला गोडी लागायची असली तर आपलं नामस्मरण वाढलं पाहिजे, म्हणजे नामचिंतन हे आपलं वाढलंच पाहिजे. मग ते हळूहळू हळूहळू ते ऐकतं आणि जराच त्याला जरा कळत परत ते निसाटतं. म्हणजे ते सहजासहजी घावत नाही तसं. म्हणजे पारा कसा, पारा उचलू शकत नाही माणूस, कारण जेवढा उचल तेवढे त्याचे भाग होतात. तसं मनाला कंट्रोल करायला गेला तर ते कंट्रोलच होत नाही. मग त्याला हळूहळू बाबा त्यात हे एक आहे, त्याला एक आपण म्हणतो की नाही, आमचा समजा हरी ऐकत नसला, हरी ऐक रे, असं हळूहळू हळूहळू त्याला शंभर वेळा म्हटलं तर मग तो ऐकतो. ह्यात आता संताने एक काय म्हणलंय, ऐक रे मना तुझ्या स्वहिताच्या खुना, पंढरीचा राणा मनामध्ये स्मरा. मनालाच आपण सांगायचं की तुला काय करायचं आहे, ऐक रे मना तुझ्या, म्हणजे मनाला सांगायचं आहे की तुझ्या हिताचं काय आहे, तर स्मरा पंढरीचा राणा, म्हणजे तुलाचं हित कशात आहे, बाकी कशात हित नाही, की जो पंढरी परमात्मा आहे त्याचं स्मरण करण्यातच तुझं हित आहे, बाकी कशात हित नाही. मग मन हे चंचल आहे सारखं. बघा आपण जरी आता ठरवलं की बाबा मी रोज दहा मिनटं देवपूजा करणार किंवा नामस्मरण करणार, हे सहसा होत नाही. सुरुवातीला दोन तीन दिवस तुमचे होतील, परत शक्य नाही. जी नवीन आहेत त्यांना कळतंय की ते तुम्ही बसायचा उद्यापासून दहा मिनटं बाबा मी रोज बसल, तुम्ही आठवड्यावर बसशीला. पण मन हे असं आहे का नाही की लगेच तुम्हाला ते काहीतरी निमित्त काढणार. म्हणजे आज माझं मी सांगतो की मला जरा वेळ त्याच्यावर अभ्यास करायचा होता, मला वेळ नव्हता आज, म्हणजे मी सव्वा चारला घरी आलो. म्हणजे पूर्ण सकाळचं एवढं ते शेड्यूलमध्ये आमची मंगलताई पण नाही आली. म्हणजे थोडक्यात ते अनेक संकट तुमच्यावर येतात की ते सहसा इकडं जाऊन देत नाही ते. म्हणजे कितीही असले तरी ते आपण आयुष्यभर जे करत आलोय, म्हणजे आणि इथून मागचे जे जन्म झाले ते आपण संसारात करत आलोय, ते मनाला एक सवय झाली आहे हे करायची, त्यामुळं इकडं ते लगेच एक्सेप्ट करीत नाही ते. त्यासाठी त्याला ऐक रे मना, मनालाच आपण सांगायचं की बाबा तू ऐक, तू ऐक, तू ऐकल्यानंतर काय होणार, तुझंच भलं होणार आहे.
असं समजावून जेव्हा मन एकाग्र झालं, मन बुद्धी स्थिर होऊन पांडुरंगाचं रूप आठवायला लागलं किंवा देव प्रत्यक्ष तुमच्या स्वप्नात येऊन लाग यायला लागला, म्हणजे एक चिन्ह आहे त्याची की मन हळूहळू तुम्ही त्या सिग्नलला पोचताय, पोचलेला नाही पोचताय, एक सिग्नल आहे, मग देव स्वप्नात येणे, दृष्टांत होणे, मी होत जातं. मग त्याने काय होणार, समजा नामदेव महाराजांना देव आधी प्रसन्न झाले, म्हणजे एकमेव ते उदाहरण आहेत की देव प्रत्यक्ष त्यांच्या संग बोलत होता आणि जेवत होता. पण जेव्हा माऊली आणि नामदेव महाराज एकत्र आले त्यावेळेला समजलं की देव जरी बोलत असले तरी जसा पाहिजे तसा नामा नाही. नामा हा अहंकारात भरलेला आहे. मुक्ताबाईनं मग तो अहंकार दूर करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे मला ह्यातून काय सांगायचं आहे, जरी देव प्रसन्न झाले आणि जर म्हणले तुम्हाला काय पाहिजे तर देवाला मागताना फक्त नामस्मरण तुझं वेळोवेळी माझ्या मुखातून यावं आणि वेळोवेळी मला पंढरपूरला जाऊन तुझं दर्शनाचं लाभ व्हावा आणि मला सत्संग हा घडला पाहिजे. म्हणजे आता जे आठवड्याला आपले कार्यक्रम होतात की त्याचाच एक भाग आहे की त्याने काय होतं, सत्संगाने कायम तुमचं लक्ष मन इकडे तिकडे जात नाही. मनाला जरा तुम्ही ढिलाई सोडली की ते लगेच पळतं. म्हणून ते स्थिर राहण्यासाठी की त्याला कोणातरी चरणाचा आसरा पाहिजे, संतांच्या चरणाचा त्याला आसरा घेतल्याशिवाय आपण ते मन स्थिर राहतो. म्हणून आपण जे वेळोवेळी कार्यक्रम घेतोय त्याचा आता हा जे एक आपण कार्यक्रम आज घेतलेला आहे त्याचाच एक भाव आहे. आता तुम्ही आज फुल प्रेशरमध्ये होता सगळीच, मला वाटते हा उद्या नाही राहत, मग तो कमी होतो की आजच्यापुरतं ठीक आहे. हे सतत राहिलं तरच मन ऐकतं, न तर तसं मन ऐकत नाही, कुणाचंच ऐकत नाही. आता ज्यांच्या माळा आहेत त्यांच्या ठीक आहे, ज्यांचं नाही त्यांनी कंट्रोल करायचा प्रयत्न करा, कितीदा दिवस ते ते बघा, उद्यापासून प्रयत्न करा, बाबा दहा दिवस खाणार नाही, पंधरा दिवस खाणार नाही, महिनाभर खाणार नाही, हे तुम्हाला चार दिवसावर जाऊनच देणार, लगेच तिकडे लक्ष जाणार. म्हणजे मन तुम्ही धराय गेला ना की ते ऐकत नाही, मग धरायचं नाही, फक्त त्याला सांगायचं ऐक बाबा हे केल्यानंतर तुझंच चांगलं आहे, तुझंच चांगलं आहे, तरच ते वळणार. म्हणजे देवानं जर आपल्याला काय माग म्हणलं तर दोन गोष्टी आपण सर्वांनी मागायच्या आहेत की एक तर चिंतन तुझं सर्व काळ असू दे, वेळोवेळी तुझं दर्शन व्हावं आणि जेवढा काळ मला संतांच्या सानिध्यात राहता येईल तेवढा काळ मला दे.
आता तुकाराम महाराज ह्या ज्या म्हणजे मन करारे प्रसन्न, म्हणजे हे काय म्हणले त्यासाठी त्याचाच एक भाग आहे की मन प्रसन्न केलं तर सर्व गोष्टी साध्य होतात. किंवा मन हा मोगरा, मनालाच म्हणले की मोगऱ्यासारखं ईश्वराला अर्पण करा, मग याने काय होणार की ह्या संसार बंधनातून आपण मुक्त होणार. म्हणजे मन हा मोगरा अर्पून ईश्वरा पुनरपी संसारा येणे नाही. मी तुकाराम महाराज महाराजांना त्रास झाला नाही का त्यावेळेला? भरपूर त्रास, म्हणजे घरच्यापासून समाजापासून भरपूर त्रास झाला. पण ते हळूहळू त्यांना कळत गेले की ह्या गोष्टी एक ठराविक मर्यादेपर्यंत आहे. मी जरी झालो काम करीत असलो तर एक ठराविक मर्यादेपर्यंत मी काम करणार. जसं जसं माझं शरीर वृद्धापकाळात जाणार तशी तशी माझ्या जवळची माणसं हळूहळू ती माया कमी होते. म्हणजे स्पष्ट बोलायचं प्रश्न की जोपर्यंत पैसा कमवते कोणी का असेना तोपर्यंत माझा बाबा. एकदा पैसा कमी झाला की कोण कुणाचं नसतं. हे जी आता म्हातारे आहेत का नाही, जी घरात बसलीत बघा, आता हालचाल करायत नाही, त्यांच्याकडे बघून आपण सावध व्हायचं आहे की ते आहेत मग त्यांच्या का हसायचं नाही की उद्या भविष्यात आपली पण ती स्थिती आहे, कोण कुणाचं नसतं. ह्यासाठी मनाला सांगायचं की बाबा बघ इकडं बघ, मग तू कसं वागायचं, हे त्याला वेळोवेळी असं मला काय सांगायचं आहे की वेळोवेळी त्याला जागं करायचं की बाबा ज्या ज्या संतांनी जागं केले, माऊलींनी माऊली पांडुरंगाचा अवतार, पण त्यांचे अनेक तप झाले तसे जन्म त्यांनी. ह्याच्यात उदाहरण आहे की माझे बहुत जन्मीचे सत्यवाचेचे तप, म्हणजे मी खरं बोलत गेलो आयुष्यात, त्या पुण्याईनं मी ही ज्ञानेश्वरी लिहिली. आणि जे जे संत बघा समाधीच झालेत, म्हणजे माऊली समाधी घेतली, तुकाराम महाराज सदैव ऐकून गेले, नाथ महारा महाराजांनी जलसमाधी घेतली. जे जे संत बघा ते आधीच एकरूप झाले, ते मरणाला घाबरले नाहीत, ती मरणाच्या आधीच मी तुमच्याकडे येणार आहे, तुम्ही कधी निचला तेव्हा त्याची वाट मी बघणार नाही, त्याच्या आधी मी तुम्ही मी एक होणार आहे. एवढं मनाला आपण हळूहळू हळू सांगत गेलो तर मन ऐकतं. आणि हे संतांच्या सगळ्यांच्या सानिध्यात असल्याशिवाय ते होत नाही. म्हणजे हे मी कुठपर्यंत आपलं चाललंय तरी अवधान, हे बुद्धी मन एकत्र केलं तरच ते ऐकतं. मग सर्व सुखाशी पात्र होईजे.
जे जे माऊली म्हणतात तुम्हाला सुख पाहिजे ते ते मी देईन, असं कोण बोलतंय? हे कोण गावातला माणूस नाही बोलत, की जी माऊली आपले ज्ञानेश्वर ती सांगते की तुम्हाला पाहिजे ते मी सुख देतो, पण कधी देतो तरी म्हणजे तुमचं आयुष्यात गेले ते जाऊ दे आता, तरी आता इथं सावध व्हा, एकदा पंढरपूरची वारी चालत करा. ज्यांनी चालत केल्या त्यांना ते कळतंय ते की आपण किती मागं राहिलोय अजून, हे ज्या आधी आम्हाला का समजलं नाही. माऊलीच्या जो समाधीभोवती जो नामाचा गजर चालतो, आता मलाही सुद्धा पटत नव्हतं की माऊलीचा कळस हलतो, माळ घातली त्यावेळेला सुद्धा मला पटत नव्हतं की म्हणलं हे जुन्या लोकांचं काहीतरी असेल, वाऱ्यानं उगाच काहीतरी हल्ला असेल की ते हलत हल्ला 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 असं ते म्हणत असतील. पण जेव्हा प्रत्यक्ष माऊलीच्या कृपेने मला तिथं जाण्याच्या त्यावेळेचा योग आला आणि तो प्रत्यक्ष मी जेव्हा बघितला त्यावेळेला मला पायापासून डोक्यापर्यंत झरझर झरझर अशा मुंग्या आल्या. म्हणजे ती एक मला चमत्कार माऊलीने दाखवला की मी तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही फक्त इकडे या, ह्या माझ्या गजराक तुम्ही या, तर तुम्हाला मी सर्व सुख देईन. म्हणजे हे बोलण्यापेक्षा अनुभव घ्या, मी सांगते म्हणून नाही, आयुष्यात जोपर्यंत तुमचे हातपाय चांगले आहेत तोपर्यंत तुम्ही एकदा तरी पंढरपूरला चालत या, गाडीने नव्हे. चालत का जायचं? मागाशी जे उदाहरण दिलं तुम्हाला की देव प्रसन्न झाल्यानंतर मागायचं काय, तर एक नामस्मरण संत संघ, तिथं जो गजर चालतो आणि एक भजनी नसतो, म्हणजे तिथं नुसतं भजनातच सकाळ काकड्यापासून संध्याकाळी जवळजवळ सात वाजेस्तोवर पूर्ण भजनात असतं काम. मग त्यावेळेला काय राहतं, मग माना माणसाचं मन पूर्ण त्यात एकाग्र राहून त्याच्या चिंतनात राहतं. आणि ते वारी म्हणजे साधी वारी नाही थोडक्यात, की तिथं जे आलेत म्हणजे तिथं तुसाडपणाचं काम नाही, म्हणजे स्पष्ट मी सांगतोय. तिथं घाणीतसुद्धा शेवंत माऊली असेल मला वाटते आता, म्हणजे घाणीतसुद्धा झोपावं लागते, चिखलातसुद्धा झोपावं लागतंय. आणि आपल्याला वाटतंय की आपल्यापेक्षा कितीतरी बुद्धीनं हुशार, आर्थिकदृष्ट्या हुशार, सगळ्या दृष्ट्या हुशार, तरी ती येतात. का येतात की ह्यातलं जे सुख आहे ते संसारात सुख नाही. हे एकदा अनुभवा, सुख पात्र होईजे. आता पात्र म्हणजे काय? आता वाघिणीचं दूध काढायचं म्हणलं तर त्याला सोन्याचं पात्र लागतं असं बरेच ह्याच्यात आलेलं आहे. मी काय प्रत्यक्षात ते बघितलेलं नाही किंवा काय नाही, पण इथं माऊलीने ते पात्र म्हणजे आपलं पात्र एवढं एकरूप केलं म्हणजे निर्माण केलं पाहिजे. आपलं नामस्मरणानं, चिंतनानं, हे वाचनानं आपली आपली पात्रता आपण वाढवली पाहिजे तरच बरं का. म्हणजे माऊली प्रतिज्ञेउत्तर सांगते, याचा अर्थ आपण नुसती प्रतिज्ञा घ्यायची नाही. आधी काय काय सांगितले तरी म्हणजे झालेलं अवधान म्हणजे सगळं चित्त एकत्र करून ते कुणाला द्यायचं आहे? माऊलीला द्यायचं आहे. तरी अवधान एकले दिजे, ते द्या आम्हाला, मगच तुम्हाला मी सर्व सुख म्हणजे सुखाची त्या योग्यतेचा करीन. माऊली काय म्हणताय बघा, तुम्ही जर मला चित्त बुद्धी सगळं मन एकत्र करून मला अर्पण केलं तर मी सुखाला त्या सुखाला तुम्हाला पात्र करीन. हे मी प्रत्युत्तर प्रतिज्ञा घेऊन आणि उघड सांगतोय, असं लेखी किंवा काय असं मोठ्या ह्याच्यात उघड सगळ्यांना समजेल अशा भाषेत सांगतो. आता प्रतिज्ञा कुणी कुणी केली, जर इथून आपण बऱ्याच लोकांनी महाभारत रामायण बघितलेलं आहे, मग त्यामध्ये प्रतिज्ञा कुणी कुणी केली? भीष्मान प्रतिज्ञा केली बघा, की जेव्हा दुर्यो दुर्योधनाने डिवचलं की तुम्ही पांडवांची बाजू घेताय, लढताय खरं पण त्यांना मारीना झाला, तुम्ही बाजू घेताय पांडवांची, हाय माझी ग, असं त्यांना बोलून बोलून त्यांना डिवचलं, त्यांना राग आला भीष्मांना. मग त्यांनी तिथंच प्रतिज्ञा केली की उद्या सूर्यास्तापर्यंत मी एकही पांडव ठेवत नाही. प्रतिज्ञा केली, भीष्म पण झोपी गेले आणि ज्यांनी ऐकली पांडवांनी ते पण झोपी गेले. आता कोडं कोणाला पडलं? कृष्णाला पडलं. पण भीष्म हा साधारण माणूस नव्हता, हा गंगेचा पुत्र होता. म्हणजे तो कृष्णेचा भक्त, म्हणजे कृष्णाचा भक्त होता. आणि पुत्र गंगेचा असून कृष्णाचा भक्त होता. फक्त त्याचं एकच चुकलं आयुष्यात की त्यानं चुकीची बाजू घेतली, म्हणजे ज्यांची बाजू घ्यायला नव्हती, अधर्माची बाजू घेतली, त्यामुळं ती प्रतिज्ञा कृष्णाला खोडून काढायची होती. ती प्रतिज्ञा त्याची पूर्ण होऊन द्यायची नव्हती. म्हणजे जे ते तुम्हाला सगळं उदाहरण ते माहिती आहे, मग कुणाला नेलं, ते झोपलं, ते काकण वाजवलं किंवा ते झालं. मला काय युक्त सांगायचं आहे की तिथं माऊलीने प्रतिज्ञा केली ज्ञानेश्वरी, तिथं महाभारतात भीष्माने केली, ती पूर्ण होऊन दिली नाही कृष्णाने.
मग महाभारतात पांडवांच्या बाजूने एकांना प्रतिज्ञा केलेली होती की जेव्हा अभिमन्यूला जेव्हा मधी घेरून सगळ्यांनी मारला. महाभारतात नियम कसा होता की सकाळ सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत युद्ध चालेल आणि एका माणसाने एकाशीच युद्ध करायचं, म्हणजे दहा जणांनी म्हणून एकाला नाही मारायचं, असा तो नियम होता. पण ह्यांनी काय केला की जे व्यूहरचना केलेली होती त्यात अभिमन्यूलाच नुसतं माहिती होतं की ते कसं भेदायचं. मग तो भेदून गेला की पण त्याला बाहेर पडायचं माहीत नव्हतं. मग त्यावेळेला बऱ्याच लोकांनी त्याला एकत्र मिळून मारला. जे तो अभिमन्यू सांगत होता की बाबा माझ्याला एका संग मला युद्ध करू द्या, कुणी पण या, पण सगळ्यांना माहिती होती एकटा एकाला ऐकणार नाही तो. मग सगळ्यांनी मिळून त्याला मारला. तेव्हा त्या सगळ्यांना राग आला पांडवात. पांडवात जो मुख्य होता अर्जुन, मेन योद्धा, त्यानं प्रतिज्ञा केली की संध्याकाळी की उद्या सूर्योदयास्तापर्यंत मी त्या जयद्रथाला ठेवत नाही. त्यात तो मुख्य होता जयद्रथ मारण्यापैकी. आता अर्जुन बोलून गेला रागाच्या भरात, म्हणजे आता तिकडचं सैन्य जादा कौरवांचं, तिथं रती महारथी जादा. कृष्णाला माहिती होतं की हे शक्य नाही आता त्याला मारायचा जयद्रथाला. मग कृष्णानं जी लीला केली त्यावेळेला, जे हात धरला सूर्याला, आबाळ आल्यागत केलं, अंधार आल्यागत केला, त्यावेळेला जे जे करावं लागतं अशक्य गोष्टी या त्या कृष्णानं का केल्या की एक अर्जुन एक तर निशिम भक्त होता आ आणि तो धर्माच्या बाजून होता, भक्त तर होता आणि प्लस धर्माच्या बाजून होता, म्हणून देवाला त्याचा शब्द खाली पडून द्यायचा नव्हता. मग त्या जयद्रथाला मारलं आणि अर्जुनाची प्रतिज्ञा पूर्ण केली. तशी माऊली आपल्याला सावध करते. माऊली म्हणजे दुसरं कोण नाही, कृष्णाचा अवतार, पांडुरंगाचाच अवतार, की एकदा तुम्ही इकडे या, एकदा नामात या, एकदा ह्या मन बुद्धी चित्त एकाग्र करून या आध्यात्मिक जे काय सुख आहे त्याचा एकदा माझी या, मगच तुम्हाला सर्व सुख, म्हणजे जे आपल्याला परमार्थात सुख पाहिजे ते मी देईन, असं माऊली आपल्याला उघड करून सांगतात. आज या ठिकाणी तशी तयारी अजिबात नव्हती माझी. म्हणजे हे श्रीधर माऊलींनी दोन तीन दिवसापूर्वी मला वाटतं त्यांनी फो फोन केला.